मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
वाहनांना शिस्त लावण्यासाठी ई चलान कारवाईची मोहीम. शहरातील नियमबाह्य वाहनावर बेशिस्त पार्क करणारे चार चाकी, दुचाकी वाहनावर तसेच बेशिस्तपणे रिंग रोडचे सर्व्हिस रोडवर वाहन पार्किंग करणारे वाहनावर वाहतूक नियंत्रण शाखा यांचेकडून ई चलान कार्यवाही मोहीम पंधरा दिवस राबविण्यात येत आहे. वाहतूक शाखेकडून सिग्नल कॅम्प रोडवर, क्रीडा संकुल समोर औसा रोड तसेच बसवेश्वर चौक परिसरातील रस्त्यावर लागणारी हातगाडे रोडवर लावण्यात येणारे दुचाकी, चारचाकी वाहनांवर पंधरा दिवस विशेष मोहीम राबवून ई चलान मशीनद्वारे दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार आहे. नोव्हेंबर तेरा रोजी ऑटोरिक्षा यांच्या मागील ई चलान मशीनद्वारे दंडात्मक कारवाई केलेला पूर्वीचा दंड वसूल करण्याची विशेष मोहीम राबवण्यात आली. तसेच विविध हेडखाली कारवाई करून एका दिवसात दोनशे सतरा ई चलान केसेस करून एक लाख एकोणऐंशी हजार सहाशे पन्नास दंड आकारण्यात आला आहे. तर इंटरसेप्टर वाहनाद्वारे ओव्हर स्पीड केसेस करण्यात आले. यात एकसष्ट केसेस मधून एक लाख बावीस हजाराचा दंड वसूल करण्यात आला. ज्या ऑटोचे अनपेड ई चलान भरणे थकीत असलेले केसेसचा दंड माननीय न्यायालयात त्यांचे विरुद्ध खटले दाखल करण्यात आले आहेत. मुख्य चौकामध्ये पन्नास ते पंचाहत्तर मीटर अंतराचे आत थांबणारे ऑटोवर व कोठेही थांबून बेशिस्तपणे प्रवासी चढ उतार करणारे वाहनावर गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शनात लातूर पोलीस वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांचे तर्फे जनतेस आवाहन करण्यात येते की लातूर शहरातील ऑटो रिक्षा, खाजगी दुचाकी, चार चाकी वाहनधारकांनी व जनतेनी वाहतुकीचे नियम पाळावे, वाहनाची कागदपत्रे सोबत ठेवावे असे आवाहन करण्यात येते आहे. ही मोहीम समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर यांचे मार्गदर्शनात विठ्ठल दराडे, पोलीस निरीक्षक व वाहतूक नियंत्रण शाखा करीत आहे.